बंधू, कुठलीही गाडी सुंदरतेने कशी कधी चालते तर त्या गाडीचं इंजिन मजबूत पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आतापर्यंत भटके विमुक्त समाजातील बऱ्याचशा क्रांतिकारकांनी या देशासाठी बलिदान केलेलं आहे, स्वतःची आणि समाजाची सुद्धा आहुती दिलेली आहे.
जाऊ दे, दे सोडून, कर बंद. आता नाही म्हणल्यावर काय करणार?
पण आतापर्यंत हे सगळेजण वंचित हे कधी प्रकाशात आलेले नव्हते. त्यातलं सगळ्यात महत्वाचं कोणी जर काम केलं असेल तर ते मोठं काम आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कामाला तोड नाही, कारण व्यवस्थेबरोबर काम करणं सोपं आहे, पण व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन इंग्रजांशी लढा देणं हे सोपं काम नव्हतं. आणि ते काम सगळ्यात प्रथम आणि मोठ्या धाडसानं केलं असेल तर ते आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी केलेलं आहे. पूर्वी या वंचित समाजाकडे कधीही लेखणी नव्हती आणि ती लेखणी नसल्यामुळं ही सगळे आद्य क्रांतीवीर हे झाकाळले गेले, अंधारात राहिले. पण दौलत नानांसारख्या नेत्यांनी त्या सर्व नेत्यांना ज्यांनी आधी काम केलेलं आहे त्यांना उजेडात आणण्याचं जे महत्वाचं काम केलेलं आहे त्या कामाला तोड नाही. आणि म्हणून दौलत नानांचं खरं तर टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत होणं ही काळाची गरज आहे. पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ होतं हे अतिशय अभिमानाची बाब आहे, पण ह्या विमानतळांना नावं कुणाची द्यायची हाही मोठा प्रश्न आहे. ते आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचं नाव द्यावं अशी अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचा सरचिटणीस या नात्याने मी ती मागणी करतो आणि ती मागणी नक्कीच शंभर टक्के मान्य होईल असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा जय मल्हार क्रांती संघटनेने ही मागणी उचलून धरली त्याचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि त्या विमानतळाला हे नाव दिलं जावं अशी या ठिकाणी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.